दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुनिती ज्वेलर्स बाय लकीचंद या प्रतिष्ठित दागिन्यांच्या ब्रँडच्या नव्याने सुरू झालेल्या चिंचवड शाखा क्रमांक दोन मध्ये ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सुवर्ण व रौप्य दागिन्यांच्या खरेदीसाठी आलेल्या नागरिकांनी दिवाळी पाडव्याच्या पारंपरिक उत्साहात खरेदीचा आनंद लुटला. या विशेष दिवशी ग्राहकांसाठी पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंतच्या आकर्षक सवलती सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या मेकिंग चार्जेसवर तसेच अँटिक आणि टेम्पल ज्वेलरी उत्पादनावर देण्यात आल्या होत्या. संपूर्ण शोरूम फुलाच्या सजावटीनं आणि आकर्षक लाइटिंगने उजळून निघालं होतं. सदर प्रसंगी सुनिती ज्वेलर्स बाय लकीचंदचे मालक व संचालक लकीचंद कटारिया यांनी सर्व ग्राहकांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांनी सुनीती ज्वेलर्समध्ये ग्राहकांसाठी सदैव आकर्षक ऑफर्स आणि नवनवीन डिझाईन्स उपलब्ध असतात, सर्वांनी चिंचवड शाखेला भेट द्यावी असे आवाहन करत aaplaawaj news चॅनलशी संवाद साधला. दागिन्यांच्या कलात्मक डिझाईन्स व उत्कृष्ट सेवेमुळे समाधानी ग्राहकांनी सुनीती ज्वेलर्सच्या कार्याची प्रशंसा केली. चिंचवड परिसरातील रहिवाशांसाठी दिवाळीच्या खरेदीचा हा एक अविस्मरणीय अनुभव ठरला आहे. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj, पिंपरी चिंचवड.
अ, दादा, काय नाव तुमचं, कुठून आलात तुम्ही, काय सांगाल?
माझा किशोर मार्गवर चिंचवडच राहायला.
अ, काय सांगाल, आज अ, पाडव्याच्या सणानिमित्त तुम्ही या ठिकाणी आलात. अ, दिवाळीच्या सणामध्ये सोने चांदीची खरेदी अ, शुभ मानली जाते, त्यानिमित्ताने सुनिती ज्वेलर्स बाय लकीचंद या ठिकाणी तुम्ही खरेदीसाठी आलात, काय सांगाल?
सुनीती ज्वेलर्स हे विश्वसनीय ठिकाण आहे. आमचे जुने परिचित आहेत. त्यांचा स्टाफ सगळं कॉपरेटिव्ह आणि विश्वासू आणि व्यवस्थित ग्राहकाची जे नीड असते त्याप्रमाणे ते दागिने देत असतात, खात्रीशीर असतात.
आज नेमकं काय खरेदी करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात?
आज थोडंसं असं बघू म्हटलं, पाडव्याची खरेदी काही घंटा.
बरं. काय काय विचार आहे आज, काय या ठिकाणी तुम्ही घरी घेऊन जाणार आहे?
आता काय पसंत आलं मिसेसला घेऊया.
ताई, काय नाव तुमचं, काय सांगाल आज या ठिकाणी तुम्ही आलात?
सुनीत सुनीता मारुडवार. त्यांच्याकडचं कलेक्शन छान असतं, डिझाईन वगैरे सुंदर असतात. इथेच येतो आम्ही.
अ, मार्केटमध्ये इतरही ज्वेलर्स आहेत, पण तुम्ही सुनिती ज्वेलर्स बाय लकी चंदच का निवडलं?
हम्म.
अ, काय नेमकं त्याला कारण आहे, काय सांगाल?
मजुरी वगैरे व्यवस्थित आहे आणि डिझाईन सुंदर आहे.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं या दालनाबद्दल? नुकतंच या शोरूमचं उद्घाटन देखील झालेलं आहे, एकंदरीत काय वातावरण असतं या ठिकाणी आलेलं?
हम्म. छान आहे, म्हणजे जुन्या याच्यात जात होतो आम्ही, आता इथे आलो. <laughs>
ओके. हा.
आज चिंचवड इथे इथे दुसरी ब्रँच झाल्यानंतर आज आम्ही पहिल्यांदाच इथं आलो होतो. आज शॉपमध्ये व्हिजिट केलं. बऱ्या प- प्रकारे चांगली आमची सोय झाली सोय झाली इन the sense पाहुणचार त्यांनी आप- म्हणजे आमचा चांगल्या प्रकारे केला. अ, जे सर्वसाधारण छोट्या छोट्या गोष्टींकडे आमच्या त्यांनी बारकाईने लक्ष दिलं व आमचे जे नीड्स आहेत ते व्यवस्थित ऐकून व्यवस्थित आमचे नीड्स फुलफिल केले त्यांनी. आणि आज इथे अ, शोरूम.
ठीक. अ, आज पाडव्यानिमित्त तुम्ही जसं या ठिकाणी खरेदीसाठी आलात, नेमकं या ठिकाणी काय खरेदी करून जाणार आहात तुम्ही आणि काय या ठिकाणी दागिन्यांवर सवलती आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम इथं आतमध्ये आल्यानंतर अ, मी आज माझ्यासाठी काही न घ्यायला आलो होतो, पण कानामधली बाळीची एक डिझाईन खूप आवडली मला. मग तसंच मी बाळी पण घेतली व मम्मीसाठी अ, चार पाच तोळेच म्हणजे बांगड्या करायच्या होत्या, त्या केल्या. ब्रेसलेट पण एक दोन बघितले, ते ते पण आवडे आवडलेलं आहे. ती पण आम्ही लगेच म्हणजे लवकरात लवकर खरेदी करू.
आणि काय डिस्काउंट ग्राहकांसाठी या ठिकाणी आहे?
अ, बऱ्यापैकी जे इतर अ, दुकानांमध्ये आम्हाला म- भेटल्या नाही गोष्टी, अ, काकांचे म्हणजे कटारे काकांचे बापांचे चांगले संबंध असल्यामुळं आज आमचं असं काही हेतू नव्हता सोनं घेण्याचा यावर्षी, पण सहज अ, मनात आलं घरच्यांच्या आणि नवीन घेऊशी वाटलं आणि त्यांचे जस्ट एक विजिट मारायला आलो होतो, तरी देखील आम्ही दहा ते पंधरा लाखांची आज खरेदी केलेली आहे अशा गोष्टीचा.
या ठिकाणी आल्यावर घेऊशी वाटली. ओके. अ, आज खरं तर अ, दिवाळीच्या सणामध्ये अ, पाडव्याचा दिवस आणि त्या पाडव्याच्या दिवसानिमित्त आज आपण पाहतोय सुनिती ज्वेलर्स बाय लकीचंद शाखा क्रमांक दोन ला ग्राहकांचा अ, चांगला प्रतिसाद मिळतोय. काय आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य आहे? आज अ, ग्राहकांसाठी काय काय सवलती आहेत, काय सांगाल?
नमस्कार. एक तर सर्वप्रथम सर्व ग्राहकांच्या मनापासून धन्यवाद, कारण की आम्ही दुसरी शाखा खोलल्यानंतर जो अभूतपूर्व प्रतिसाद आम्हाला मिळतोय तो आमचा उत्साह वाढवणारा आहे. सगळ्यांना माहितीच आहे की दिवाळीचा उत्साह आहे सगळीकडे, त्याप्रमाणे पाडव्याचं एक विशिष्ट महत्त्व आहे. नवीन वर्षाची सुरुवात सोन्या किंवा चांदीसारख्या वस्तूच्या खरेदीने केलेलं शुभ संकेत समजले जातात. आणि सर्व पिंपरी चिंचवडकर आणि चाकणकरांना माहितीच आहे की लखीचंदजीच्या हातचे सोने किंवा चांदीला एक विशिष्ट गुण आहे की जे धन वाढवत जातं. मी सगळं पिंपरी चिंचवडकरांना धन्यवादही देईल आणि आव्हानही करेल की अशीच साथ तुम्ही आम्हाला देत राहा. आणि जी काही वेगळी कलाकुसर आम्ही उपलब्ध केलेली आहे सुनीती ज्वेलर बाय लकीचंद शाखा नंबर दोन चिंचवड येथे आणि चाकण येथे, तिथे एकदा येऊन अवश्य भेट द्या आणि आमच्या वेगवेगळ्या वस्तूंबद्दलची माहिती घ्या आणि आमची साथ अशीच देत राहा. आणि सर्व आमच्या कस्टमरला दिवाळी आणि ह्या पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष जे आहे ते स्वास्थ्यवर्धक, आनंदवर्धक आणि धनवर्धक जावो ही शुभेच्छा.
खरं तर आपल्याकडं AntiqueJewellery आणि टेम्पल ज्वेलरीला देखील अ, मोठी डिमांड या ठिकाणी आहे. अ, ग्राहकांचा कल अ, या ज्वेलरीकडे वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. काय विशेष सवलती त्यांच्यासाठी अ, यंदा या पाडव्याच्या निमित्त आहे, काय सांगाल?
हो, आम्ही वेगवेगळ्या व्हरायटीज आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे जे काही दागिने आहेत ते इथे उपलब्ध केलेलेच आहेत. काही काही नवनवीन वस्तू ग्राहकांना दाखवण्याचा उद्देश आहे की कशा प्रकारची ज्वेलरी आम्ही बनवतो इथे. त्याचबरोबर बऱ्याचशा वस्तूंच्या घडावळीवर, मेकिंगवर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत डिस्काउंट आपण देतोय. त्याचबरोबर लवकरच आपण एक नवीन योजना जाहीर करत आहोत की वेगवेगळ्या खरेदीच्या गोष्टीवर या या गोष्टी फ्री, त्याचे डिक्लेरेशन लवकरच योग्य वेळेला लकीचंदजी करतील. याही गोष्टीचा उपयोग ग्राहकांना आपल्या फायद्यांकरता करून घेता येईल, त्याची घोषणा आमच्या ग्रुपतर्फे लवकरच केली जाईल.